बातमीपत्राच्या पहिल्या भागात आपलं स्वागत. आता बातम्या पाहूया विस्तारानं. इंडिया आघाडी सत्तेवर आल्यास धर्मावर आधारित आरक्षण दिलं जाईल अशा आशयाची विधानं पंतप्रधान नरेंद्र मोदी जाहीर सभेतून करत आहेत. त्यातून सामाजिक तणाव वाढण्याची भीती आहे असं राष्ट्रवादीचे अध्यक्ष खासदार शरद पवार म्हणाले. गेल्या 10 वर्षात जनतेचं समाधान करता आलं नसल्यामुळेच पंतप्रधान दिशाभूल करणारी वक्तव्य करत आहेत. धर्माच्या आधारावर आरक्षण देणं आपल्याला कदापि मान्य नाही असं खासदार पवार यांनी स्पष्ट केलं. वास्तव आणि सत्य सोडून जनतेचं लक्ष दुसरीकडे वळवण्याच्या प्रयत्नात नरेंद्र मोदी यांनी पंतप्रधान पदाची अप्रतिष्ठा केल्याचा आरोपही खासदार शरद पवार यांनी केला. खासदार शरद पवार यांनी आज सकाळी Kolhapur आत पत्रकार परिषद घेतली. 2019च्या लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रातील 48 जागांपैकी राष्ट्रवादीला 4, काँग्रेस, MIM आणि अपक्ष यांना प्रत्येकी 1 जागा मिळाली होती, तर शिवसेना भाजप युतीला 41 जागा मिळाल्या होत्या. या निवडणुकीत मात्र हे चित्र असणार नाही. महाराष्ट्रात 5 टप्प्यात मतदान घेण्याचं काहीच कारण नव्हतं. प्रधानमंत्री नरेंद्र मोदींवर शेतकरी प्रचंड नाराज आहेत. जनतेमध्ये मोदींबद्दलचा पूर्वीचा उत्साह राहिलेला नाही, त्यामुळेच महाराष्ट्रात मतदानाचे 5 टप्पे केल्याची टीका पवार यांनी केली. खासदार पवार यांनी आज पंतप्रधान नरेंद्र मोदींवर घणाघाती टीका केली. वास्तव आणि सत्य सोडून बोलणारे नरेंद्र मोदींसारखे पंतप्रधान आपण आजवर कधीही पाहिलेले नाहीत. लोकांचं समाधान करता आलं नसल्यानंच जनतेचं लक्ष दुसरीकडे वळवण्यासाठी ते बेताल वक्तव्य करत असावेत. भाजपला शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्याशिवाय दुसरं काहीच दिसत नाही. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि भाजप नेत्यांच्या वक्तव्यामुळे देशात सामाजिक तणाव वाढण्याची भीती व्यक्त करत धर्माच्या आधारावरच आरक्षण देण्याची कल्पना आपल्याला अजिबात मान्य नाही असं खासदार पवार यांनी स्पष्ट केलंय.
असं की या देशात अलीकडच्या काळात म्हणजे वास्तवता आणि सत्य सोडून इतकं बोलणारं कुणी प्रधानमंत्री आम्ही पाहिले नव्हते. आता काल जे गृहस्थ आले इथं काय त्यांचं नाव, UPचे CM, आता मी टीव्हीवर बघत होतो त्यांचं स्टेटमेंट, काँग्रेस गाईचं मांस याचा प्रसार करायला काँग्रेस कुठनं हा जावेश्वर त्यांनी काढला कुठनं? किंवा प्रधानमंत्रीसुद्धा अनेक गोष्टी असं सांगतात 100% खोट्या. स्त्रियांच्या गळ्यातलं मंगळसूत्र कुणी विषय काढला? हा काही निवडणुकीचा विषय आहे, पण ते त्याच्यावर बोलले. आणखी अनेक काही गोष्टी बोलत आहेत. त्यांच्याकडं लोकांचं समाधान करण्याच्या संबंधीची खात्री त्यांना दिसत नाही आणि त्यामुळं बेसिक इश्यू जे आहेत ते इश्यू बाजूला ठेवून निवडणुकीमध्ये लोकांना दुसरीकडे डायव्हर्ट करायचं एवढा एक कमी कार्यक्रम आता मोदींचा दिसतोय. हाच कुणाच्या मनात नाही. धर्मावर आरक्षण ही कल्पनाच आम्हाला मान्य नाही.
आणि कुणी केलं मोदींनीसुद्धा तर त्याच्याविरुद्ध आम्ही लोक संघर्ष करू. तर हे सामाजिक एक तणाव वाढण्याच्या संबंधीचं लक्षण आहे. कटुता वाढेल या रस्त्याने जायचंच नाही.
इंडिया आघाडीची सत्ता आल्यास 5 वर्षात 5 पंतप्रधान होतील हा जावई शोध मोदी यांनी कुठून लावला असा सवाल पवार यांनी केला. तसंच दक्षिणेकडील काही राज्य स्वतंत्र देशाची मागणी करत आहेत असं वक्तव्य देशाच्या पंतप्रधानांनी करणं अत्यंत दुर्दैवी आहे. दक्षिणेकडील राज्यात भाजपला प्रतिसाद मिळत नाही हे त्यातून स्पष्ट होतंय. पंडित जवाहरलाल नेहरूंपासून आजवर अनेक पंतप्रधान झाले. इंदिरा गांधी यांच्यापासून अनेक पंतप्रधानांशी आपला संबंध आला. अनेकांची भाषणं ऐकली, पण नरेंद्र मोदींनी पंतप्रधान पदाची अप्रतिष्ठा केली आहे अशी खरमरीत टीका खासदार शरद पवार यांनी केली आहे.
हा आत्मा असला तरी खरं आहे, कारण ह्या अर्थाने मी लहान होतो पण जवाहरलाल नेहरूसुद्धा लांबून पाहिले, इंदिरा गांधी जवळून पाहिले. इंदिरा गांधीपासून आजच्या प्राईम मिनिस्टरपर्यंत प्रत्येक प्राईम मिनिस्टरशी कुठं ना कुठेतरी संबंध आला, भेटायची संधी आली, बोलायची संधी मिळाली, त्यांची भाषणं ऐकायची संधी मिळाली. पण प्रधानमंत्री या पदाची अप्रतिष्ठा जी आत्ता करतायत तिची यापूर्वी कधी झाली नाही.
केंद्र सरकारनं लोकसभा निवडणुकीची पाहणी करण्यासाठी विविध देशातील प्रतिनिधींना बोलावल्याच्या मुद्द्यावरही खासदार शरद पवार यांनी प्रतिक्रिया व्यक्त केली. रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन आणि देशाच्या सध्याच्या नेतृत्वाच्या कामात साम्य असल्याचा टोला खासदार पवार यांनी लगावला. देशातील नागरिकांना हुकुमशाही मान्य होणार नाही, आता जनतेनं संविधानाच्या संरक्षणासाठी सावध राहिलं पाहिजे अशी अपेक्षा खासदार पवार यांनी व्यक्त केली. दरम्यान कांदा निर्यात बंदी चुकीची असल्याचं त्यांनी नमूद केलं. उसाची FRP कधीपासून सुरू झाली आहे हे पंतप्रधानांना माहीत नसावं. FRPमध्ये वाढ करण्याची तरतूद मूळ कायद्यात आहे असंही शरद पवार यांनी सांगितलं. Kolhapur ची जनता शाहू महाराजांसोबत असल्याचा खासदार पवार यांनी दावा केला. तसंच एकनाथ शिंदे यांच्या बंडानंतर उद्धव ठाकरे यांनी महायुतीत येण्यासाठी फोनाफोनी केल्याचा उपमुख्यमंत्री फडणवीस यांचा दावा कपोलकल्पित असल्याचं पवार यांनी म्हटलंय. सत्ताधाऱ्यांबद्दलचा निरुत्साह आणि प्रचंड उन्हामुळे काही नागरिकांनी मतदानाला जाणं टाळलं, पण दुसऱ्या टप्प्यात राजकीय पक्षांनी मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी प्रयत्न केले. आता तिसऱ्या टप्प्यात त्याचे चांगले परिणाम दिसतील असं खासदार पवार म्हणाले. मात्र केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि धनंजय मुंडे यांच्यावर काहीही बोलणं पवार यांनी टाळलं.